नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vinssgrace चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राची आर्थिक पाहणी जी आहे ती आपण अभ्यासतोय. या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत की महाराष्ट्राला लाभलेलं जे क्षेत्रफळ आहे त्या क्षेत्रफळाचा विचार करता 306,000 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ लाभलेलं होतं ते 1960 ते 61च्या दरम्यान. सध्या 2022-23च्या दरम्यान 308,000 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ लाभलेलं आहे. यासोबतच जो महाराष्ट्राला समुद्रकिनारा लाभलेला आहे तो 720 किलोमीटरचा लाभलेला आहे. यासोबतच महाराष्ट्राची प्रशासकीय रचनेमध्ये महसुली विभाग आणि जिल्हे यांची आकडेवारी आपल्याला नियमितपणे परीक्षेमध्ये विचारण्यात येत आहे. तर त्या संदर्भात जर आपण बघितली आकडेवारी तर 1960-61च्या दरम्यान 4 महसूल विभाग आणि 26 जिल्हे अशा प्रकारे कामकाज चालायचं. आणि त्यानंतर आता सध्याच्या घडीला आपण बघितला तर 2022-23मध्ये 6 जे आहेत महसुली विभाग आहेत, त्यामध्ये 36 जिल्हे हे आपल्याला दिसतात. त्यासोबतच तालुक्यांचं जर विचारला तर 355 जे आहेत ते तालुके आहेत आणि पूर्वी अगदी सुरुवातीला 60-61मध्ये 229 तालुके आपल्याला कार्यरत होते. यामध्ये सर्वात महत्त्वाचे जे आहेत प्रमुख शहरं जी आहेत ती शहरे जर आपण बघितली तर साधारण 534 शहरे जी आहेत ती आपल्याला होती. लोकसंख्या जो चॅप्टर आहे तो लोकसंख्या चॅप्टर खूप व्हास्ट चॅप्टर आहे आणि तो एकदा केल्यानंतर आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये आणि त्यासोबतच भूगोलाच्या संदर्भामध्येही भरपूर मार्क्स देणारा चॅप्टर आहे. त्यामुळे जे विद्यार्थी MPSC कंबाईनची तयारी करतायत तर त्या MPSCच्या विद्यार्थ्यांना एक चॅप्टर केल्यानंतर डबल बेनिफिट इथे नक्कीच भेटेल. तर त्यामध्ये लोकसंख्येच्या घनतेवर वारंवार प्रश्न विचारण्यात येतात की अगदी सुरुवातीला जी घनता बघितली आपण महाराष्ट्राची तर 129 आहे आणि त्यानंतर शेवटी आजच्या घडीला बघितलं तर 365 अशी प्रतिचौरस किलोमीटर घनता आपल्याला लोकसंख्येची इथे महाराष्ट्रामध्ये दिसते. यासोबतच साक्षरतेचं जे प्रमाण आहे, आता नुकतेच जी ॲड आलेली आहे शिक्षण भरतीची, तर त्यासोबतच TETची जी ॲड आलेली आहे त्या संदर्भातही विद्यार्थ्यांनी ही आकडेवारी खूप चांगल्या प्रकारे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अगदी सुरुवातीला महाराष्ट्राची जेव्हा स्थापना झाली त्यावेळेस जर आकडेवारी बघितली तर अगदी 35.1 एवढी आकडेवारी उपलब्ध होती जे साक्षरतेचे प्रमाण होते त्या संदर्भात. आणि त्यानंतर सध्याच्या घडीला बघितलं तर 82.3% जे आहे साक्षरतेचं प्रमाण आपल्याला इथे आढळून दिसतं. त्यासोबतच स्त्री पुरुषांचं प्रमाण जे आहे दर हजारी जर बघितलं आपण प्रमाण तर स्त्रिया प्रति हजार पुरुष जर बघितले तर 936 असं प्रमाण आपल्याला सुरुवातीला दिसतं आणि सध्याच्या घडीला जे कमी झालेलं आहे प्रमाण ते 929. आता नागरी लोकसंख्येचे प्रमाण लक्षात घेतल्यानंतर 28.2 आणि त्यानंतर 45.2 एवढी तफावत आपल्याला इथे दिसते. यासोबतच कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जे आहेत प्रिलिम्स आणि मेन्सला जे आहे काही आकडेवारी तोंडपाठ असणं गरजेचं आहे. त्यासोबतच राज्याचं उत्पन्न किती आहे, किती कोटींमध्ये आहे हे देखील आपल्याला इथे अभ्यासणं गरजेचं आहे. त्यासोबतच अगदी सुरुवातीला जर कंपेअर करून बघितलं आपण तर 2249 जे रुपये कोटीच्या प्रमाणामध्ये जे आहेत राज्याचं उत्पादन इथे आपल्याला दिसतं. त्यासोबतच 31,79,566 कोटीच्या घरामध्ये आपल्याला इथं सध्याचं राज्याचं उत्पादन इथे आपल्याला उत्पन्न जे आहे ते आपल्याला दिसतं. यासोबतच दरडोई उत्पन्न किती आहे, अगदी सुरुवातीला किती होतं हे आपल्याला नक्की लक्षात घेणं आहे, ते होतं 576. यासोबतच जे आहे पिकांची जी क्षेत्राखालील जे काही क्षेत्र आहेत म्हणजे तांदूळ आहे, गहू आहे, ज्वारी आहे, प्रामुख्याने हे तीनच आहेत जे लिस्टमध्ये टॉप रँकर्स म्हणून ओळखण्यात येतात. यासोबतच तांदूळाचं जे उत्पादन आहे ते हे सगळी जी आकडेवारी आहे ती मेन्सच्या दृष्टिकोनातून आपल्याला नक्की उपयोगात पडू शकते. तांदूळ, गहू, ज्वारी वगैरे याची आकडेवारी जी आहे ती आपल्याला परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतं. तर बघा 1687 जे आहे ते तांदूळाचं 1000 हेक्टरच्या प्रमाणामध्ये जे आहे इथे आपल्याला प्रमाण दिलेलं आहे. त्यासोबतच जे आहे सेकंड नंबर जे आहे ते ज्वारीचं उत्पादन आहे 1507. ठीक. यासोबत महाराष्ट्राचं जे काही इतर जे आहे कॉटन जर आपण बघितला, कापूस जर बघितला तर कापसाची पण जी काही आहे आकडेवारी इथे आपल्याला उपलब्ध आहे 4240 ही आकडेवारी आपल्याला इथे उपलब्ध आहे. यामध्ये सगळ्यात जास्त रुई जो आहे, रुईचा जो पार्ट येतो तोही पार्ट इथे आपल्याला आकडेवारीमध्ये विचारलं तर आपल्याला नक्की त्याचं उत्तर इथे लिहिणं अपेक्षित आहे. बघा सिलेबसमध्ये ज्या गोष्टी डायरेक्टली मेन्शन केलेल्या आहेत, पीक, उत्पादन किंवा वन या सगळ्या गोष्टी डायरेक्ट असतील तर त्या डायरेक्ट संदर्भात गव्हर्नमेंटची आकडेवारी आपल्याला उपलब्ध झाली तर ते नक्कीच लिहिणं किंवा ते आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्याची शक्यता दाट शक्यता असते. त्या बघा आता नवीन जो आहे वनक्षेत्र, ठीक आहे. आता वनक्षेत्र मुद्द्याखाली आपल्याला विचारतात की 33% जे साधारण जे आहे वनक्षेत्र असणं आवश्यक असतं, त्यामध्ये किती क्षेत्रामध्ये काय काय ज्या गोष्टी आहेत, बऱ्याचसा जो मेन्सचा पार्ट येतो आपण वीज जे आहे तोही वापर इथे किती प्रमाणात केलेला आहे काय आहे. इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कधी कधी बॉटम लाईनमध्ये आपल्याला जे आहेत रिपोर्ट्स वाचताना काही ठराविक गोष्टी इथे आपल्याला कळणं गरजेचं असतं. ठीक आहे, तर त्याकडे विशेष लक्ष दिल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की काही छोट्या छोट्या गोष्टी पण आपल्याला नक्की फायदेशीर पडू शकतात. तर बघा कापसाचे उत्पादन जे आहे ते 170 किलोची एक गासडी याप्रमाणे 1000 गासड्यांमध्ये जे आहे याचं मोजमाप करण्यात येतं. तर ही एक विशेष बाब जी आहे ते आपल्याला या प्रकारे कळते.
त्यानंतर प्राथमिक शिक्षण शाळा ज्या आहेत त्या संदर्भात इथे आकडेवारी दिलेली आहे. तर ही सुद्धा आकडेवारी आपल्याला त्या त्या क्षेत्रात जर TETची एक्झाम असेल किंवा इतर काही भरती असतील तर त्या संदर्भात ही आकडेवारी सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे उपयोगात येऊ शकतो. आरोग्य जर कंबाईनचा आपण सिलेबस बघितला तर आरोग्य या टॉपिकखाली आपल्याला जन्मदर, मृत्यूदर आणि अर्भक दर हा सुद्धा विचारला जाऊ शकतो. तर त्यामध्ये अगदी सुरुवातीचा जर मृत्यूदर आपण जर बघितला तर तो 13.8 होता आणि आज जर बघितला तर 5.5 आहे. मेडिकल फील्डमध्ये ज्या काही डेव्हलपमेंट्स झाले आहेत त्यामुळे मृत्यूदर जो आहे तो घटलेला आहे. जवळच आपल्याला हॉस्पिटल्स आणि लसीकरण आणि बऱ्याचशा सुखसोयी मेडिकल फील्डमध्ये उपलब्ध झाल्यामुळे हा मृत्यूदर जो आहे तो कमी झालेला आहे. आपण लॉजिकली पण हे आन्सर नक्कीच सोडू शकतो. त्याचप्रकारे अर्भक मृत्यूदर जो आहे तो देखील सुरुवातीला जो आहे तो 86 एवढा होता आणि सध्या आहे तो 16च्या दरम्यान आहे. आणि त्यासोबत जन्मदर जो आहे 34.7 एवढा होता तर सध्या जो आहे तो 15 आहे. यासोबतच वाहतूक हा सुद्धा टॉपिक आपल्याला कंबाईनच्या सिलेबसमध्ये विचारलेलाच आहे. तर त्या संदर्भात रेल्वे मार्गाची लांबी किती आहे, सुरुवातीला किती होती आणि आता किती आहे, तर <clears throat> 5 आणि 6 हजाराचा जो आहे फरक इथे आपल्याला जो आहे सुरुवातीला 5556 आणि इथे 6240 एवढ्या प्रकारे आपल्याला इथे ही आकडेवारी दिसते. यासोबतच जर बघितलात लोकल गव्हर्नमेंट जे आहे, पंचायत राज जो आहे तो इथे आपल्याला नक्की टॉपिक थोडासा मदत करू शकतो आकडेवारीच्या संदर्भात. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे लोकल गव्हर्नमेंट जी आहे तर तोही पार्ट इथे आपल्याला विचारतात. जिल्हा परिषद ज्या आहेत ज्या अगदी महाराष्ट्राच्या सुरुवातीला ज्यावेळेस महाराष्ट्राची रचना झाली त्यावेळेस किती जिल्हा परिषदा अस्तित्वात होत्या अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर आपल्याला नक्कीच 25 हा आकडा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सध्याच्या घडीला 34 जे आहेत आपल्याला जिल्हा परिषदा असतात आहेत ह्या माहिती आहे. ठीक आहे. संपूर्ण नागरीकरण झालेलं मुंबईचं क्षेत्र आहे त्यामुळे मुंबईला जिल्हा परिषद ह्या अस्तित्वात नाही. त्यासोबतच ग्रामपंचायती ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला नक्की परीक्षेमध्ये विचारतात. यामध्ये महानगरपालिका ज्या आहेत सध्याच्या घडीला 29 आहेत आणि अगदी सुरुवातीला महाराष्ट्र स्थापना ज्यावेळेस झाली त्यावेळेस अगदी महानगरपालिकांचा विचार केला तर आकडेवारी जी आहे ते आश्चर्यकारकरित्या आपल्याला दिसून येतं की इथे 3 जे आहे महानगरपालिका अस्तित्वात होत्या. कटक मंडळे जी आहेत, लष्करी छावणीचे जे कटक मंडळे आहेत त्या छावणीची संख्या जी आहे ती 7 आहे. यामध्ये काहीही चेंजेस झालेले नाही.